मंडळी, भारतीय जनता पक्ष महायुती सरकारला विरोधकच नको होता, मात्र आज या राज्यामध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने मात्र सत्ताधाऱ्यांना घाम फुटताना दिसत आहे. नक्की या ठिकाणी महाराष्ट्रातील राजकीय स्थिती आणि आजचा झालेला मोर्चा अतिशय या ठिकाणी लोकांची गर्दी बरंच काही सांगून जाते. भारतीय जनता पक्षाला नडणारे संजय राऊत हे जरी आज समोर नसले तरी मात्र याच संजय राऊतांनी जो काही या ठिकाणी फॉर्म्युला ठेवला आणि जी महत्त्वाची राजकीय समीकरणं बदलायला लावली ती म्हणजेच दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची. आणि याच संजय राऊत यांनी जी सुरुवात करून दिली तीच आज भाजप आणि शिंदे गटाला चांगलीच डोईजड जाताना दिसत आहे. एकीकडे दुसऱ्यांचे पक्ष फोडून आपला पक्ष मोठ्या करण्यामध्ये भारतीय जनता पक्ष जरी माहीर असला तरी आज जे मोजकेच विरोधक त्यांना वाटत होते तेच विरोधक त्यांना मात्र चांगलेच भारी पडताना दिसत आहे. एकीकडे दिल्लीश्वर अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांची पाठबळ आणि सत्ता समीकरण बदलण्याची ताकद आहे, मात्र तेच या ठिकाणी ठाकरे बंधू आणि महाविकास आघाडीने महाराष्ट्रात मात्र चांगलंच रान उठवलेलं आहे. एकीकडे सर्वांचं मत आहे की दुबार नोंदणी असेल, या ठिकाणी डुप्लिकेट नावं असतील आणि मतदान याद्यांचा घोळ हा मिटलाच पाहिजे, हीच मागणी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे घेऊन गेलेले आहेत. आणि यातच निवडणूक आयोग मात्र त्यांना दाद देत नाहीत. यांना निवडणूक हवी आहे की या ठिकाणी सीधा निकालच हवा आहे असाही प्रश्न राज ठाकरे यांनी विचारलेला आहे. तर आजचा जो अतिशय महत्त्वाचा आणि सर्वात मोठा जो या ठिकाणी सत्याचा मोर्चा झाला, मतदान यादीच्या घोळातला मोर्चा झाला, ई व्ही एम घोटाळ्याच्या विरोधातला मोर्चा झाला आणि आयोगाच्या नाकर्तेपणाच्या विरोधातला हा मोर्चा असल्याचं महाविकास आघाडीने यापूर्वीच जाहीर केलेलं आहे. आजच्या मोर्चाचं या ठिकाणी महत्त्वाचे जे काही ठरलेलं आहे ती म्हणजे ही तुफान गर्दी. मुंबईच्या रस्त्यावर आज फक्त या ठिकाणी जी गर्दी आपण बघतोय याच ठिकाणी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवार असेल यांच्या सहकार्याने ही गर्दी जमली. मात्र या ठिकाणी राज ठाकरे यांची भूमिका अतिशय महत्त्वाची राहिलेली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या ठिकाणी ही गर्दी जी आपण बघतोय या गर्दीने मात्र रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. राज ठाकरेंनी सत्याचा मोर्चा आयोजित करण्याच्या अगोदरच घोषणा केली होती की अशी काही गर्दी दाखवा की यामुळे सत्ताधाऱ्यांना घाम फुटेल आणि अक्षरशः आज मुंबईमध्ये ही तुफान गर्दी आपण बघतोय आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे संपूर्ण नेते याच ठिकाणी समोर सत्याचा मोर्चाला या जनतेला संबोधित करताना दिसत आहेत.
मंडळी, ही गर्दी जर आपल्याला थोडी जरी वाटत असली तरी आपली नजर जाईल तिथपर्यंत ही गर्दी आपल्याला बघायला मिळत आहे. आणि याच गर्दीचा धसका मात्र सत्ताधाऱ्यांना घ्यावा लागला आणि तो घेतलाही. रोडवर तुडुंब भरलेली ही गर्दी, बसायला उभा राहायला ही जागा नाही आणि याच गर्दीने येणारी निवडणूक कोणत्या दिशेला जाणार हे ठाकरे बंधू ठरवत आहेत. वरळी डोम या ठिकाणी जमवलेली गर्दी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं जमलेलं हे राजकीय समीकरण बऱ्याच काही गोष्टी सांगून जात आहेत. आज सत्याच्या मोर्चामध्ये संबोधित करत असताना राज ठाकरेंनी महत्त्वाचा आदेश दिला आणि टाळ्यांचा कडकडाटच जोरदार झाला.
कधी निवडणुका होतील, एक तर पहिल्यांदा तुम्ही घराघरामध्ये जा सर्वजण, याद्यांवरती सगळ्यात जोरात काम करा, चेहरे कळले पाहिजेत, एकेका यादीवरचे सगळ्यांना चेहरे कळले पाहिजेत, ती माणसं तिकडे मतदार नोंदणीचे म्हणजे आपलं मतदाराच्या ठिकाणी बसले पाहिजेत. आणि त्यानंतर जर समजा तिकडे हे दुबार तिबारवाले जर आले, तिथेच फोडून काढायचे.
राज ठाकरेंनी हा दिलेला आदेश त्यांचे कार्यकर्ते तंतोतंत पालन करतात, यापूर्वीही हे सर्वांना माहीत आहे. यातच ठाकरेंच्या सेनेकडूनही चांगलाच प्रतिसाद मिळतोय. महाविकास आघाडीतील प्रत्येक घटक पक्ष या मोर्चाला उपस्थित राहिला आणि ही रेकॉर्ड गर्दी गर्दी घडून आणली. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.